चौदाव्या फेरीच्या या ठिकाणी मतमोजणीचा निकाल या ठिकाणी आपल्या हाती लागलेला आहे. त्यानुसार प्रशांत ठाकूर यांना शहाण्णव हजार अठरा अशी मतं मिळालेली आहेत. बाळाराम पाटील यांना त्र्याहत्तर हजार चव्वेचाळीस अशी मतं मिळाली आहेत, तर लीना गरड यांना एकोणतीस हजार दोनशे ब्याण्णव मतं मिळाली आहेत. प्रशांत ठाकूर यांना पुन्हा एकदा आघाडीच आहे, बावीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतांनी ते आघाडीवर आहेत. परत एकदा या ठिकाणी लक्षात घ्या की ही जी चौदावी फेरी होती, म्हणजे तेरावी आणि चौदावी जी फेरी होती ती कामोठ कामोठ्यामधून त्या ठिकाणी मतांची मोजणी झालेली आहे आणि त्यामध्ये अंतिम निकालानुसार जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये परत एकदा अशा लक्षात येतं की कामोठ्यामधून लीना गरड यांना जास्तीचं मताधिक्य जास्ती मतं मिळालेली आहेत.
रामशेठ ठाकूर शहाण्णव हजार अठरा, श्री योगेश जनार्दन चिले चार हजार नऊशे तेवीस, श्रीमती लीना अर्जुन गरड एकोणतीस हजार दोनशे ब्याण्णव, श्री कांतीलाल हरिश्चंद्र कडू एक हजार शहाऐंशी, श्री पवन उत्तमराव काळे दोनशे एकाहत्तर, श्री बाळाराम दत्तात्रय पाटील त्र्याहत्तर हजार चव्वेचाळीस, डॉक्टर वसंत उत्तम राठोड सहाशे सत्तावन्न, श्री संतोष शरद पवार नऊशे दहा, श्री चेतन नागेश भोईर तीनशे पाच, श्री प्रकाश रामचंद्र चांदिवडे एकशे सेहेचाळीस, श्री बाळाराम गौऱ्या पाटील दोनशे पंच्याहत्तर, श्री बाळाराम महादेव पाटील तीनशे बहात्तर, नोटा एक हजार नऊशे सत्याहत्तर.